सर, आपलं नाव काय?
सुहास पुंडलिक धस, मी केंद्रप्रमुख आहे आणि या पंचायत समिती मावळने ज्या शिक्षक सक्षमीकरण स्पर्धा ज्या भरवलेल्या आहेत त्याचे नियोजन आयोजन कमिटीत आहे.
हं. अ, आत्ता का ज्या ज्या स्पर्धा झाल्या, आता ह्या ज- रांगोळी स्पर्धा झाल्या, ह्या कशाबद्दल आयोजित केल्या होत्या? म्हणजे याचा उद्देश काय पाठीमागचा याचा?
आताच्या युगामध्ये शिक्षक शिक्षक त्याला शाळेत फक्त टीचिंग करणे या गोष्टी असतात, तर शिक्षकाच्या सर्वांगीण विकासासाठी, शिक्षक सक्षम करण्यासाठी त्याच्या स्वतःच्या ज्या सुप्त क्षमता आहेत त्या तालुका स्तरावर, जिल्हा लेवलला, राज्य स्तराला त्या बाहेर आल्या पाहिजे, दाखवल्या पाहिजे इतरांना की शिक्षक हा सर्वांगीण असतो. तर त्याच्या ह्या कलागुणांना वाव देण्यासाठी जिल्हा परिषदेने आम्हाला आदेश दिला होता की तालुका लेवलला अगोदर स्पर्धा भरवा, तिथून काही क्रमांक जे असतील प्रथम ते जिल्हा लेवलला जातील. त्यामध्ये आज दोन दोन दिवस या स्पर्धा चालणार आहेत. आज ज्या स्पर्धा झाल्या त्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा झाल्या, त्यानंतर निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, गीत गायन स्पर्धा, व्हिडिओ निर्मिती, स्वरचित कविता गायन, कथाकथन, चित्रकला आणि पुस्तकाची समीक्षा, आपण वाचलेल्या पुस्तकाची समीक्षा, असे आजचे स्पर्धा झालेल्या आहेत पंचायत समितीच्या या प्रांगणामध्ये आणि सभागृहात.
मॅडम, एकूण किती अ, लोकांनी याच्यामध्ये सहभाग घेतला होता स्पर्धेमध्ये? स्पर्धक किती होते?
आता आम्ही आमचे एकूण तालुक्यामध्ये चोवीस केंद्र आहेत, तर चोवीस केंद्रामधून प्रत्येकी प्रथम क्रमांक एक आला होता प्रत्येकाचा, प्रत्येक स्पर्धेत. तर आज आज नऊ आज नऊ स्पर्धा होत्या, नऊ, तर दोनशे सोळा आज स्पर्धकांनी सहभाग घेतला होता आज. आणि उद्या पाच स्पर्धा, सहा स्पर्धा होणार आहेत. त्यामध्ये साही सहा सहा एकशे चव्वेचाळीस शिक्षक उद्या, तर उद्या होणाऱ्या स्पर्धा ज्या आहेत त्या जिल्हा परिषद शाळा माळवाडी येथे होणार आहे. त्या ठिकाणी शंभर मीटर धावणे ही स्पर्धा आहे शिक्षकांसाठी आणि त्यामध्ये प्रश्नमंजुषा, शैक्षणिक साहित्य निर्मिती, फलक लेखन, शाळेमध्ये आपण फळा लिहितो ना इव्हेंटला, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, गुरुपौर्णिमा किंवा इतर दिवशी, तर ते फलक लेखनाचं कौशल्य शिक्षक दाखवणार आहेत, त्यामधून क्रमांक काढणार. त्यानंतर पोवाडा गायन आणि कला कार्यानुभवामध्ये जो कागद कागद काम असतो, विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कागदाचे घडी प्रकार जो शिकवला जातो त्याच्याविषयीची स्पर्धा, अशा सहा स्पर्धा उद्या माळवाडीला होणार.
अ, जे विनर होणार आहेत किंवा जे विजयी होणार आहेत त्यांच्यासाठी काही वे- वेगळं काही ठेवलेलं आहे काय तुम्ही?
आम्ही या ठिकाणी जे जे सहभागी शिक्षक आहेत त्या सगळ्यांना आम्ही प्रमाणपत्र सहभागाचं देणार आहे. पंचायत समिती मावळ, गट विकास अधिकारी आणि गट शिक्षण अधिकारी वाळून साहेब यांच्या हस्ते आम्ही ते वितरित करणार आहे. आणि जे प्रथम क्रमांकाचे तीन क्रमांक आहेत, प्रथम, द्वितीय आणि तृतीय, त्यांना आम्ही ट्रॉफी आणि मेडल देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी करणार आहे. आणि जे प्रथम क्रमांकाचे जे स्पर्धक आहेत त्यांना जिल्हा लेवलला त्यांना आम्ही पाठवणार.
शिक्षक सक्षमीकरण स्पर्धेसाठी स्पर्धेची जी मूळ कल्पना आहे, तर माननीय शिक्षणाधिकारी पुणे जिल्हा परिषदेचे संजय नायकडे साहेब यांनी ती कल्पना प्रथमतः मांडली आणि त्यानंतर सर्व जे गट शिक्षण अधिकारी आमच्या तेरा तालुक्यांचे आहेत त्यांनी ती प्रत्यक्षात आता पहिली फेरीची ज्या स्पर्धा आहेत तालुका स्तराच्या त्या घेतलेल्या आहेत. आमच्या तालुक्याचे माननीय गट शिक्षण अधिकारी सुदाम वाळू साहेब यांच्या अध्यक्षतेखाली, नेतृत्वाखाली आम्ही ह्या स्पर्धा घेत आहोत. आणि मगाशी मनोगतामध्ये आपले नवनियुक्त गट विकास अधिकारी प्रधान साहेब त्यांनी सुद्धा ह्या कार्यक्रमाला खूप मनपूर्वक शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.